बाळापूर आणि पातूर तालुक्यांमध्ये आज सकाळी 3 तास सतत एका विमानाने घिरट्या घातल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. युद्धजन्य पार्श्वभूमीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले, तरीही प्रशासनाकडून या संदर्भात कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही. 20 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते तब्बल 9 वाजेपर्यंत बाळापूर आणि पातूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात एका अज्ञात विमानाने सतत घिरट्या घालण्यास सुरुवात केली. देशाच्या सीमांवर तणावाचे वातावरण असतानाच अचानक 3 तास चाललेला हा प्रकार नागरिकांच्या भीतीस कारणीभूत ठरला. विमानाची उंची तुलनेने कमी असल्याने त्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. अनेक नागरिकांनी तो क्षण मोबाईलमध्ये कैद केला, तर काहींनी भीतीने घराबाहेरही पावलं टाकणं टाळलं. विशेष म्हणजे या विमानाने विशिष्ट क्षेत्रात सतत 15-15 मिनिटांच्या अंतराने फेऱ्या मारल्या. त्यामुळे नागरिकांना वाटलं की एखादी गुप्त शासकीय मोहीम सुरू आहे की काय. सदर विमान हे पाटबंधारे विभागाच्या धरण सर्वेसाठी होते अशी अप्रमाणित माहिती पुढे आली असली तरी प्रशासनाकडून अधिकृत माहिती किंवा पूर्वसूचना नागरिकांना देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे संभ्रम, भीती आणि अफवांचं वातावरण निर्माण झालं. बालकांसाठी हे दृश्य नवीन आणि रोचक असलं तरी मोठ्यांसाठी ते काळजाला घात घालणारं होतं. यापुढे अशा सर्वेक्षण मोहिमा राबवताना प्रशासनाने आधी नागरिकांना माहिती देणं गरजेचं आहे, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. आता बघावं लागेल की प्रशासन यावर काय खुलासा करतं आणि भविष्यात अशा घटनांना टाळण्यासाठी कोणती दक्षता घेतो.